जवळपास सोलापूर उत्तर विधानसभेची पाचवी फेरी पूर्ण झालेली आहे यामध्ये जवळपास सोळा हजार पाचशे मताधिक्याने विजयकुमार देशमुख मालक हे विजयाकडे घडघोड करत आहेत आत्ता आपण पाहिलं तर पहिल्या फेरीपासून ते पाचव्या फेरीपर्यंत प्रत्येक फेरीला विजयकुमार देशमुख मालकाला लीड मिळत आहे लोकांचा जो मताचा हे धक्का बघितला त्यांना जे मतदेखी मिळते हे पाहिलं तर ही निवडणूक अडीच न होता एकतर्फीच झाली अशा पद्धतीचे चित्र आता हे निवडणुकीच्या निकालानंतर दिसून येत आहे कोंडी खेड केळगाव बाळे शेळगी आणि खरगुल या ठिकाणची मतमोजमोजणी जवळपास पूर्ण होत आलेली आहे आणि यामध्ये सोळा हजार पाचशेचा लीड हे विजयकुमार मालकांना मिळालेला आहे आणि हेच मताधिक्याचा जो स्पीड आहे तो कायम राहिला असं आमची अपेक्षा आहे आणि निश्चितच अभिजयपुर मालक अभिजाकडे जोडदोड करत आहे सकाळपासून आपण मतमोजणी केंद्रांवरती ठाम मांडून आहात सिंहगडच्या तर ज्यावेळेस आपण महायुती म्हणून प्रचाराला सुरुवातीपासून विजयकुमार देशमुख मालकांसोबत आहात काय त्यावेळेची परिस्थिती होती आणि काय राजकीय घडामोडी घडत होत्या आत्ता आपण पाहिलं तर निवडणूक निकाल जर पाहिला तर सर्व समाज घटकाने जवळपास मराठा असेल तेलुगू भाषिक असेल आणि इतर सर्व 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 समाजाने लिंगायत समाज असेल या सर्व समाज घटकांनी मागासवर्गीय समाज असेल सर्वांनीच मोठ्या मताधिकाऱ्याने मालकांना निवडून दिलेलं आहे आता जर परिस्थिती पाहिली तर ते एकतर्फी निवडणूक जाते अशा पद्धतीने चित्र दिसत आहे निकाल हे जर आता आपण बघतो यावेळेस जातीय समीकरणाचा काही फरक पडतो आहे असं वाटतंय अजिबात नाही ह्या तर असेल समीकरण जर आता निकालाची जर मतमोजणी नंतर पाहिलं आणि त्यांना जो मिळणारा प्रतिसाद पाहिला तर सर्व समाज घटकांनी हे मालकाला प्रतिनिधी म्हणून निवडून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी जशा पद्धतीने मतदान देखील केलेलं आहे राज्यामध्ये काय परिस्थिती राहील असं वाटतं महायुती निश्चितच राज्यामध्ये सरकार स्थापन करेल आणि आम्हाला अपेक्षा आहे की चांगल्या पद्धतीने सोलापूर शहराला देखील एक मंत्रिपद मिळावं अशा पद्धतीची आमच्या सर्वांची अपेक्षा आहे